नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्त झणझणीत अशी रेसिपी. ती आहे भरली मिरची, ढोबळी जी मिरची असते ज्याला आपण shimla मिरचीसुद्धा म्हणतो. तर ती आज मी तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर हे आज मी माझ्या मुलीच्या टिफिनसाठी बनवलेली होती. तुम्ही मुलींच्या टिफिनसाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी किंवा हजबंडच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. एकदम झटपट बनणारी ही रेसिपी आहे आणि खूप छान रेसिपी आहे, टेस्टी. तर चला मन्नू की रसोईमध्ये बनवून राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण याचा रेसिपी बघून घेऊया. तर मी इथे 4 ढोबळी मिरची घेतलेली आहे. तर shimla मिरचीसुद्धा म्हणतो आपण याला. तर ही 4 घेतलेली आहे कारण की 2 मुलींच्या टिफिनवर द्यायची होती म्हणून मी 4 घेतलेली आहे. तर याला छान आपण वॉश करून घ्यायचं आहे. मार्केटमध्ये हे किती जणांच्या हातातून किती डस्टमधून आणि कुठून कुठून येतात आपल्याला माहीत नसतं, म्हणून कुठल्याही भाजीचं आपण छान धुवून घ्यायचं आहे. आणि मला हे एवढं भाजीचं खूप पुसून पुसून धुण्याची सवय कोविडपासून लागलेली आहे. नाहीतर आधी कसं एवढं थोडंसं वॉश केलं म्हणजे झालं, पण आता मला कोविडपासून खूप असं पुसायची धुवायची सवय लागलेली आहे. तर चला असो ते. तर बघू शकता छान हे धुवून घेतलेले आहे आणि वरचे जे देठ आहे ते देठ मी चाकूने कापून घेतलेले आहे. आतमध्ये ज्या बिया आहेत ते बियासुद्धा मी छान म्हणजे साफ करून घेतलेल्या आहे. आतमधून त्याला पूर्ण बिया काढून घेतलेल्या आहे. तर तुम्हालासुद्धा असे याचा बॉक्स बनवायचा आहे. तर याची आपण स्टफिंग तयार करून घेऊया आता. तर मी एका कढईमध्ये मी अर्ध वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. याला छान परतून घ्यायचं आहे. स्लो गॅसवर ठेवायचं आहे, हाय फ्लेम हाय नाही ठेवायची आहे गॅसची. आणि त्यानंतर मी अर्ध वाटी इथे फटाण्याची डाळ घेतली आहे, ज्याला आपण दालियासुद्धा म्हणतो, डाळवा म्हणतो आपण, जे चिवड्यामध्ये वगैरे टाकतो. तर ते घेतलं मी अर्धा वाटी. त्याचं काम म्हणजे असं आहे की हे बाइंडिंगसाठी आपल्याला कामात येतं. जर का तुमच्याकडे हे डाळ नसेल तर तुम्ही 2 चम्मच बेसन घेतलं तरी चालेल, पण बेसन भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे अर्ध वाटी तीळ घेतलेले आहे. तर तीळ लवकर भाजलं जातं, शेंगदाण्याला वेळ लागतं आणि डाळीला पण वेळ लागतं, म्हणून मी आधी हे जिन्नस भाजून घेतलेले आहे. त्यानंतर तीळ टाकलेलं आहे आणि त्यानंतर आता इथे आपण टाकलेला अर्ध वाटी खोबरा किस. तर तुमच्याकडे खोबरं असेल, खोबऱ्याचे काप असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता, पण मी खोबरा किस वापरलेला आहे. त्यानंतर मी इथे टाकलेला आहे अद्रक आणि लसण. तर लसणचे 4-5 कळ्या घेतलेल्या आहे, अद्रकचे 3 तुकडे घेतलेले आहे. तर यालासुद्धा थोडंसं गरम आहे तर फिरवून म्हणजे शेकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर लास्टमध्ये मी टाकते इथे 2 चम्मच जिरे. तर जिरे आता इथे आपल्याला गॅस बंद करायची आहे आणि जे हे सर्व जिन्नस गरम आहे त्यामध्येच आपले जिरेसुद्धा भाजून जाईल. त्या जिरे यासाठी जरुरी आहे इथे, कारण की त्याचा फ्लेवर छान येईल म्हणून, बाकी काही नाही. तर चला हे छान पूर्ण जिन्नस भाजून झालेले आहे आणि एका प्लेटमध्ये वेगळे काढून घेतलेले आहे, कारण ते थोडं थंड व्हायला पाहिजे म्हणून. आणि त्यानंतर आपण इथे हे सर्व जिन्नस एकत्र करून मिक्सरमध्ये टाकलेलं आहे, ज्याला आपण आता बारीक करून घेणार आहोत. तर बघू शकता या प्रकारे. आणि याला चालू बंद चालू बंद याच्या फ्लेममध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, नाहीतर ते सर्व जिन्नसमध्ये तेल असतो, जसं तीळमध्ये, फुटाण्यामध्ये आणि शेंगदाण्यामध्ये सुद्धा तेल असतो, तर ते एकदम गरकन फिरवलं तर त्याचं तेल रिलीज होईल, तसं नको करायला म्हणून. तर याला छान असा म्हणजे बारीक करून झालेला आहे. तर आपण याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण थोडे मसाले टाकून घ्यायचे आहे. तर या प्रकारे, तर मसाले कुठले, आपले जे बेसिक मसाले असते किचनमधले तेच मसाले टाकायचे, दुसरे काही नाही. तर इथे मी 1 चम्मच तिखट टाकलेला आहे. जर आणखी चांगलं झणझणीत बनवायचं आहे तर 2 चम्मचसुद्धा तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तर अर्धा चम्मच मी इथे हळद टाकलेली आहे, 1 चम्मच धनिया पावडर टाकलेला आहे आणि चटपटीत बनवावं यासाठी मी इथे 1 चम्मच आमचूर पावडर टाकत आहे. तर त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर या प्रकारे आपली स्टफिंग आहे हे. तर आहे ना पटकन बनणारी. तर तुम्हाला जर हे मुलांच्या टिफिनवर किंवा हसबंडच्या टिफिनवर द्यायचं तर तुम्ही पूर्वतयारीमध्ये स्टफिंग आधी रात्रीच तयार करून घेऊ शकता, म्हणजे सकाळी वेळ लागणार नाही. तर याला छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे एकदम भुरभुरीत आहे, त्यासाठी आपल्याला इथं तेल किंवा पाणी टाकायचं आहे. पण मी दोन्हीही वापरलेले आहे. पाण्याने एकदम चिकट नको म्हणून तेल टाकलेलं आहे, म्हणजे त्याच्याने ते असं भुरभुरीत होतं यासाठी. तर मी बघू शकता इथे छान मिक्स केल्याच्या नंतर थोडं तेलसुद्धा टाकून घेते आहे. तर तुम्हाला हवं असेल तर टाका, नसेल तर नको टाका, तुमची चॉईस आहे. तर त्यानंतर यालासुद्धा छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि मग काय, आपण जे ही म्हणजे मिरची जे क्लीन करून घेतली होती, आतमधून पूर्ण बिया वगैरे काढून घेतलेल्या होत्या, तर त्यामध्ये आपल्याला असे हे स्टफिंग भरायचं आहे. तर हे स्टफिंग तुम्ही भेंडीसाठी किंवा भरली म्हणजे वांगी जे असतात, भरली वांगी, तर त्यासाठी सुद्धा वापरू शकता. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही जी आपली ढोबळी मिरची आहे तर ते पूर्ण स्टफिंगने भरून घ्यायचं आहे. तर या प्रकारे, तर मुलांना आवडते म्हणून मी आवर्जून हे आज बनवली आणि तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा, तुमच्याकडे पण मुलांना किंवा घरच्या बाकी लोकांनासुद्धा आवडेल अशी मला अपेक्षा आहे. तर या प्रकारे तुम्ही पूर्ण मिरच्या स्टफिंगने भरून घ्या. त्यानंतर आपल्याला जर ग्रेव्ही करायची आहे किंवा भरली मिरचीसुद्धा शिजवून घ्यायची आहे तर त्यासाठी आपण एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून मोहरी टाकलेली आहे, त्यानंतर जिरं टाकलेलं आहे. ते छान तडतडायला लागलं की लगेचच त्यामध्ये छान कांदा टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे एक कांदा टाकून घेतलेला आहे. तर कांदा टाकल्यानंतर त्याला आपण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि कोणी कोणी आपल्यापैकी सबस्क्राईब केलं नाही आहे मन्नू की रसोईला, तर चला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायलासुद्धा विसरू नका, कारण नवीन नवीन रेसिपी जर मी आणला तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल यासाठी. आणि शक्यतो माझे व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा, तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटते हे सुद्धा सांगायला विसरू नका. तर चला एक मी इथे टमाटरसुद्धा टाकून घेतलेला आहे आणि टमाटर लवकर शिजावं यासाठी मी थोडं मीठ टाकलेलं आहे चवीने, आणि ऑलरेडी आपण स्टफिंगमध्ये मीठ टाकलेलं आहे तर त्यानुसार तुम्ही मीठ टाका, कारण की आपल्याला थोडी ग्रेव्ही करायची आहे इथे, म्हणून मी मीठ टाकलेलं आहे. तर या प्रकारे आपली इथे टमाटर आणि कांदा शिजत आहे. तर लगेचच मला बाहेरून काही आवाज आला आहे बोलण्याचा. तर माझी मुलगी आहे, तर माझ्यासोबत बोलत होती की बाहेर मला काय देणार आहे टिफिनवर. मुलांचं असंच असतं, आधीच विचारतं की टिफिनवर आज काय देणार आहे. तर मग मी तिच्याशी बोलत होती की आज असं असं देत आहे वगैरे म्हणून. तर असं आहे आपला रुटीन असतं रोज, काही ना काही इकडून काही बोलणार तिकडून काही बोलणार. तर तुमच्यासोबत पण असं असतं का, कुकिंग करताना तुमच्याशी कोणी बोलत असतं का वगैरे? तर प्लीज सांगा तुमचं रुटीन कसं असतं. तर माझं असं आहे. तर मी त्यात सांगत होती की आज मी भरली मिरची देत आहे वगैरे म्हणून. तर तिला भरली मिरची आणि shimla मिरचीचं बेसनसुद्धा खूप आवडतं, म्हणून ती तर खुशच होऊन गेली सकाळी की चला आपल्याला आज आपल्या मनासारखं टिफिन देत आहे म्हणून. तर चला असं, तर असं आहे आपलं हे बाईचं जीवन, नाही का. तर चला तोपर्यंत आपलं इथे टमाटर आणि कांदा तेलामध्ये छान शिजून घेतलेला आहे. तर आपण थोडे तेच बेसिक मसाले टाकायचे आहे, तिखट, हळद, धनिया पावडर आणि गरम मसाला. तर हे क्वांटिटीनुसार तुम्ही वापरा. तर मी ते सर्व अर्धा अर्धा चम्मच, कारण की स्टफिंगमध्ये पण तिखट आहे. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त तिखट टाकू शकता. तर मी चम्मचने थोडी तो मसाला जो आपण तयार करून घेतला ते थोडंसं आजूबाजूने केलं आहे, म्हणजे आपल्याला इथे आता हे स्टफिंग केलेले मिरची ठेवायचे आहे. तर या प्रकारे इथे हे मिरची ठेवलेले आहे मी, असेंबल करून घ्यायचे आहे त्यामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला इथे वरून झाकण झाकायचं आहे, कारण की काय आहे की हे आपल्याला थोडे वाफेवर शिजवायचे आधी. आणि जे आजूबाजूला जे थोडं त्याचा मसाला होता तर ते मिरचीला थोडं लावून घेतला मी. तर या प्रकारे आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्याला 5 मिनिटांनी उघडून बघायचं आहे की कुठपर्यंत ते शिजले आणि त्याला वरखाली वरखाली थोडं करून घ्यायचे आहे, कारण की वरची साईड पण शिजायला पाहिजे, म्हणून थोडं चम्मचने हलवून त्याला वरखाली करून घ्यायचा आहे, म्हणजे तो चारही साईडने छान व्यवस्थित मिरची शिजून जाईल तेलामध्ये. तर या प्रकारे परत त्याला थोडं मी झाकून ठेवलं आहे 5 मिनिटासाठी आणि शिजू दिलेलं आहे. तर बघू शकता ते छान आपले मिरची शिजून झाले आणि अगदी हे वाफेवर शिजते. जर तुम्हाला ग्रेव्ही नाही पाहिजे आहे तर गरज नाही आहे, असे पण शिजून जाते. पण मला ग्रेव्ही पाहिजे होती, ग्रेव्हीचे बनवायचे होते, म्हणून मी थोडं पाणी टाकलं त्यामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. आणि त्याला थोडी एक वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता. आणि आज गुरुवार म्हणजेच मंगळवार आहे, सॉरी गुरुवार म्हणते, मंगळवार आहे, उपवास होता. तर सोबत मी भाकरसुद्धा बनवलेली आहे एका गॅसवर. आपल्या बाईचं जीवन असंच असतं. तर चला आपलं असं करून आज भरली मिरची तयार झालेली आहे. तर आता काय गॅस बंद करून त्याला सर्व करायची वेळ आहे. तर चला आपण या प्रकारे मिरची बनवून तयार आहे, सर्व करत आहे. आणि जर तुम्हाला सुकी खायची आहे तर तुम्ही जो मसाला आपण बनवलेला होता तो मसाला जो स्टफिंग तयार केलेलं होतं ते स्टफिंग भुरभुरायचं, त्यावर थोडंसं टाकायचं आहे आणि वरून सांबार टाकायचा आहे आणि मजा करू शकता, खाऊ शकता. तर ते कशासोबत, पोळीसोबत, भातासोबत, कशासोबत खा. जर तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे आहे तर मी ग्रेव्हीसुद्धा केलेली आहे, त्यामध्ये पाणी टाकलेलं होतं आपण, तर ही ग्रेव्ही घेतलेली आहे, त्याचीच ग्रेव्ही आहे, दुसरा कुठलाही मसाला आपण तिथे वापरला नाही पोळीसोबत. तर बघू शकताय या प्रकारे आपण मी तुम्हाला तोडून पण दाखवते, एक घास तोडून दाखवते तुम्हाला किती सॉफ्ट झालेली आहे आणि किती छान त्याला मसाला जो आपण आतमध्ये स्टफिंग भरलेलं होतं ते स्टफिंगसुद्धा निघालेलं नाही आहे, शिजवताना पूर्ण भरून आहे. तर या प्रकारे आपली आजची रेसिपी होती. तुम्हाला कशी वाटली सांगायला विसरू नका आणि बनवायला पण विसरू नका. अशाच मस्त मस्त आणि झणझणीत मस्त रेसिपीसोबत बनून राहा मन्नू की रसोईमध्ये. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.